लग्नासाठी मुलगा शोधणाऱ्या उपवर मुली आणि त्यांच्या पालकांसाठी माझ्याकडे एक भन्नाट आयडिया आहे. EMI free नवरा. EMI free नवरा म्हणजे काय? बरेचसे पालक आणि मुली नवरा मुलगा बघताना त्याच्याकडे चांगला फ्लॅट आहे का आणि चांगली कार आहे का हे बघतात. ते हे बघत नाही की त्याच्यावर EMIचा बोजा किती आहे, तो फ्लॅट किंवा ती गाडी त्याची आहे की बँकेची. एक 2-3 EMI ना भरू नका, मग समजेल हे तुमचं काहीच नाही, ते सर्व बँकेचं आहे. आणि म्हणून माझ्याकडे ही भन्नाट आयडिया आहे. मुलींनी काय बघितले पाहिजे? तो SIP करतोय का, किती रुपयांची SIP आहे, त्याची म्युच्युअल फंडामध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट आहे का, तो श्रीमंतीकडे वाटचाल करतोय का, हे बघा ना. त्याची वाटचाल आहे ना फायनान्शियल फ्रीडमकडे चालू असली पाहिजे. याला म्हणतात EMI free नवरा. पालकांनी आणि मुलींनी नक्की दक्ष राहिलं पाहिजे, EMI free नवराच केला पाहिजे. म्युच्युअल फंडामध्ये SIPद्वारे काही वर्षांसाठी गुंतवणूक करून सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घर आणि गाडी अशी स्वप्न साकार करू शकता.